नागपूर येथून हैदराबादला कत्तलीसाठी नेणाऱ्या 22 गोवंशाला वाशिम स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडले. या कारवाईत ट्रकसह 18,25,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पकडलेली जनावरे ही शिरपूर येथील गोशालेत ठेवण्यात आली आहे. शुक्रवारी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास वाशिम स्थानिक गुन्हे शाखेला एक ट्रक हिंगोली रोडवरील तोंडगाव टोल नाक्याजवळ संशयितरित्या दिसून आलं. दरम्यान ट्रक चालकाला थांबण्याचा इशारा दिला असता तो भरधाव वेगाने पळून गेला. त्यामुळे पोलिसांनी त्याचा 10 किलोमीटर पाठलाग करत अखेर ट्रकला पकडले. ट्रक चालकाचा त्याचे नाव, गाव विचारले असता रसीम रजा खान, राहणार कामगार नगर, नागपूर असे सांगितले. तसेच ट्रकची झडती घेतली असता त्यामध्ये 22 गोवंश जातीचे जनावरे दिसून आली. याबद्दल अधिक विचारपूस केली असता ही जनावरे हैदराबाद येथे कत्तलीसाठी नेत असल्याची माहिती ट्रक चालकाने दिली. या प्रकरणी ट्रक किंमत 14 लाख, जनावर किंमत 4,25,000 रुपये असा एकूण 18,25,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध वाशिम ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच 22 गोवंश शिरपूर येथील गोशालेत ठेवण्यात आली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश धोत्रे आणि त्यांच्या पथकाने केली.